शिंदे साहब जी आदरणीय सपाटी जी आदरणीय दास जी आदरणीय महेशाना कोटे जी दिलीप राम मानी जी सिद्धराम मेहते साहब भारत दादा भालके जी आदरणीय आदम मास्टर जी सुधीर खरटकर जी आदरणीय चाकोते जी मनोहर सपाटी जी बेलिया जी महेश दादा शिव जी प्रताप चौहान जी अस्मिता ताई नंद कुमार जी कौपिक सेन जी विष्णू कदमपुरीजी शुकूर पटेलजी प्रमोद जी बाबा मिस्त्रीजी बनसो नेता येई बघ अजून सर्व जय गणेश वायकरजी उपस्थित सर्वच मान्यवर माझी तमाम बांधू भगिनीनो तुम्हाला नमस्कार माझ्या युक्तीची विरोध तुमचाही आहे की आपल्या सगळ्यांची लढाई है मी युद्धावर चालण्या तुमचा आशीर्वाद घेऊन እንንንንን እንንንን मग तो दावा करत विश्वाने आमच्या सोलापूरच्या जे बापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पनाम देवा गोपांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकर तुमच्या पाठ फिरवली आज अजूनही त्यांचं